किल्ले शिवनेरी हा जगात प्रसिद्ध झाला तो शिवरायांच्या जन्मस्थानामुळे, परंतु त्याचा इतिहास हा बराच सहाव्या शतकापासून सुरू होतो. अनेक राजवटींनी या ठिकाणी काम केलेलं आहे. किल्ले शिवनेरीच्या बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला साधारण सात दरवाजे पार करून जावं लागतं. कमानीवरती दोन लहान मिनार दिसतात आणि दोन्ही बाजूला शरभाचं शिल्प आहे. आणि त्याच्यातून तुम्ही जर आतमध्ये येऊन पाहिलं तर तीन घुमट असल्यासारखे या ठिकाणी दिसतात. तर हा आहे हत्ती दरवाजा. अतिशय प्रचंड असलेला दरवाजा हा एका भिंतीच्या आतमध्ये बांधल्यामुळे तट
शिवनेरी किल्ल्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध असून डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये शिवनेरीला बुलंद बेलाग बनवणाऱ्या सात दरवाजांच्या इतिहासाचा मागोवा घेऊया.
जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, जन्माआधी जशी आपली नाळ आईबरोबर जोडलेली असते तसंच जन्मानंतर आपली नाळ जोडली जाते त्या अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी आपण आलो आहोत किल्ले शिवनेरीवरती. तसा किल्ले शिवनेरी हा जगात प्रसिद्ध झाला तो शिवरायांच्या जन्मस्थानामुळे, परंतु त्याचा इतिहास हा बराच सहाव्या शतकापासून सुरू होतो. अनेक राजवटींनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्या खानाखुणा सगळ्या शोधण्यासाठी आपण या किल्ल्यावर आलो आहोत. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया आपण हा किल्ला. किल्ले शिवनेरीच्या बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला साधारण सात दरवाजे पार करून जावं लागतं. हे सातही दरवाजे इथे नांदलेल्या सगळ्या राजवटींच्या पाऊल खुणा सांगतात. यातला हा पहिला दरवाजा आहे ज्याला महादरवाजा असं म्हटलं जातं. काळ्या घडीव पाषाणात हा दरवाजा बांधलेला आहे आणि तो पेशवेकालीन असल्याची दाट शक्यता आहे. त्याच्या बाजूला पहारेकऱ्यांच्या दोन खोल्या आहेत जिथे पहारेकऱ्यांना विश्रांती घेण्यासाठी ठिकाणं दिलेली आहेत. या दरवाजांना संरक्षणासाठी अनुकुचीदार खिळे लावलेले आहेत आणि शेजारच्या पायऱ्यांवरून आपल्याला बुरुजावरती देखील जाता येतं. तिथून जुन्नर परिसराचं अतिशय विहंगम दृश्य दिसतं.
सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, निजामशहा, मोगल अशा अनेक राजवटी या शिवनेरी किल्ल्याने पाहिल्या. पण यादवांच्या काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले.
आता आपण येऊन पोहोचतो गणेश दरवाजाजवळ. हा दुसऱ्या क्रमांकाचा दरवाजा. हा गणेश दरवाजा किंवा याला परवानगीचा दरवाजा म्हणूनही बोललं जातं. हा दरवाजाला दोन बुरुज असून आतील छतावर जाण्यासाठी जिना केलेला आहे. कमानीवरती दोन लहान मिनार दिसतात आणि दोन्ही बाजूला शरभाचं शिल्प आहे. शरभ हे आपल्याला यादवकालीन बांधकाम असल्याचा पुरावा देतं, परंतु यामध्ये अलीकडच्या काळात केलेलं बांधकाम सुद्धा आपल्याला दिसतं. आता आपण येतो तिसरा दरवाजा, पीर दरवाजा. त्याच्यासाठी ही जी कमान केलेली आहे, सध्या हे कमान तुटलेल्या अवस्थेत असून या कमानीतून आपण आतमध्ये येतो आणि समोर दिसतो तो हा पीर दरवाजा. या दरवाजाच्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतर दोन्ही बाजूला अशा अलंकृत केलेल्या कमाने आहेत, त्याच्यावरती फुलाची नक्षी काढलेली आहे, तर दिवे लावण्यासाठी दोन्हीकडे कोनाडे सुद्धा केलेले दिसतात. दरवाजाच्या आतल्या बाजूला कमानयुक्त कक्ष आहे आणि त्याच्यातून तुम्ही जर आतमध्ये येऊन पाहिलं तर तीन घुमट असल्यासारखे या ठिकाणी दिसतात.
बहामनी राज्यांच्या वास्तुकलांमध्ये कमानी, घुमट आणि मिनार यांचा समावेश असतो.
तर हा आहे हत्ती दरवाजा. अतिशय प्रचंड असलेला दरवाजा हा एका भिंतीच्या आतमध्ये बांधल्यामुळे तटबंदीवरून येणाऱ्या शत्रूला याचा लवकर अंदाज होत नाही आणि त्याच्यापासून किल्ल्याचं संरक्षण होतं. याच्यापासून वर गेल्यानंतर एकीकडे शिवाई मंदिराकडे रस्ता जातो तर दुसरा मेना दरवाजाकडे रस्ता जातो.
हत्ती दरवाजा हा यादवकालीन बांधकामाचा नमुना आहे. यादव काळात बांधणीमध्ये चुना व माती अशा प्रकारचा कोणताही तत्सम पदार्थ वापरला जात नसायचा. दगडांना खाचा पाडून एकावर एक दगड रचून भिंतींची बांधणी केली जायची. शिवाईदेवी दरवाजा हे पेशवेकालीन बांधकाम आहे. घडीव दगड, पक्क्या विटा वापरून केलेले तसेच लाकडी कलाकुसरीने नटलेले बांधकाम हे पेशवेकालीन स्थापत्याचे वैशिष्ट्य. मेना दरवाजा रचनात्मकदृष्ट्या कपारीत बांधलेल्या या द्वाराला दोन समांतर भिंती आणि बुरुज आहेत. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष देखील आहे. कुलूप दरवाजा हा किल्ल्याचा सातवा आणि अंतिम दरवाजा असून तो दुहेरी तटबंदीतील वरच्या तटबंदीला जोडला आहे. ही तटबंदी प्रवेशद्वारापासून वळत जाऊन नैसर्गिक कड्याला जाऊन मिळते. दरवाजाच्या कमानीवर दोन्ही बाजूस व्यालांचे अंकन आहे. अशा प्रकारे सात दरवाजांच्या वाटेवरून अनेकविध राजवटींची सफर केल्यानंतर आपण येऊन पोहोचतो शिवजन्मस्थळाजवळ.